मी माझ्या गायची स्वतः काळजी घेतो.
तिकडेच राहिला बीच.
होता पक्षी. काय बघा मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, मी मच्छिंद्र मोरमारे पुन्हा एकदा स्वागत करतो अजून एक आपल्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलोय अलिबागला. तर तुम्हाला दाखवतो अलिबागला आपण काय काय करणार आहे, कसं कसं आहे, तुम्हाला पुढं बघता येईल काय काय करणार आहे. तर मित्रांनो, सकाळी 4 वाजलेत, तर आपण निघालोय आता अलिबागला. नमस्कार. गॉगल काय गॉगल दिसतोय तिथं, तो याचा कॅमेरा दिसतोय. तर मित्रांनो, आज आपण चालले नाही का अलिबागला. इकडं आंघोळ केली का नाही काय माहिती नाही, पण चाललोय आपण डायरेक्ट तिकडेच गेलो आपण समुद्रात आंघोळ.
आधीच काढायची ना पुलावरची. पुस ना मग तुला कळतं.
मी माझ्या गायची स्वतः काळजी घेतो. माझ्या नाही लक्षात आलं तर मी डॉक्टरला बोलतो.
तर सकाळचे मित्रांनो 6 वाजलेत मित्रांनो, उजेड आलेला आहे.
एवढं सकाळच येतो. असे फोटो काढून मोबाईलवर पाठवतो, मोबाईलवर पाठव.
आला पाहिजे ना.
मग पुढच्या वेळेस असंच करू काहीतरी.
नमस्कार मित्रांनो, आता आहे ना, आता सकाळ होऊन गेले, 8 वाजलेत मित्रांनो, तरी अजून पोहोचून. तर मित्रांनो, सकाळचे 8 वाजले तर आपण आता पोहोचलो अलिबागच्या अगदी जवळचे आहे. फक्त आपण नाश्ता करायला थांबलो नाही का मित्रांनो. तर वडापाव आपण घेतला इथं, वडापाव खाऊन आपण नाश्ता करून पुढे निघालो आता.
तिकडेच राहिला बीच, इकडून असं दाखवते ना.
नाही नाही, चला दाखवतोय.
म्हणलं पोराला गाडीत न्या. विसरून आले.
आणि मी म्हणलं ते ऍपल होतं दोन चार राहिलेलं घरात, म्हणलं एक सुरी टाकील आणि घेऊन येईल नाही का.
आता तिथं बघितलं तेव्हा लक्षात आलं. तरी एक डझन घेतली मग.
मित्रांनो, आता आपण आलो बरं का अलिबाग बीच वर.
आहे ते इथं पावत्यावाली, मला माहिती आहे ना.
आपण पण पीस पण घातलाय ना.
पुढे घेऊ गाडी पण.
घे ना इकडं आतमध्ये, का ना इकडं, इकडं बघ पार्किंग.
हा,
तिनं तर फ्लेक्सच घातलं.
तिकडे घेऊ.
तिकडे घे, तिकडे मोठी पार्किंग आहे.
ते तिकडून लावलं गाड्या.
पण वाटतो फोटो काढायला.
नमस्कार मित्रांनो, मी मच्छिंद्र मोरमारे पुन्हा एकदा स्वागत करतो अजून एक आपल्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलोय अलिबागला. तर तुम्हाला दाखवतो अलिबागला आपण काय काय करणार आहे, कसं कसं आहे. तुम्हाला पुढं बघता येईल काय काय करणार आहे.
मग हद्दीत वर करून मागून तरी पोत कसली करतो?
बघूया आता नाही का अलिबागला आलोय तर थोडंसं आपण दाखवतो कसं. बघा, हे बघा मित्रांनो, तुम्हाला दाखवतो एक पक्षी आहे आपला नाही का. कोणता पक्षी आहे तुम्ही सांगा कमेंटमध्ये, आपल्याला पण माहित नाही कोणता आहे. किंगफिशर. हा बघा साईडला आहेत ना, बीचच्या साईडला हॉटेल पण आहेत मित्रांनो. राहायचं असेल ना तर हॉटेल पण आहेत.
अरे नाही होती पाण्यात थोडं जायचे, माती थोडं. हे चल थोडा फोटो काढ असं.
तर मित्रांनो, आज आपण आलोय नाही का बीचवर आलोय, अलिबाग बीचवर. तुम्ही बघू शकता बीच. हा बघा, हे बघा इथं पब्लिक आहे बघ इथे. समोर दिसतो ना मित्रांनो, तो कुलाबा किल्ले वाटतं. ते आपण जाणार आहे तिकडे नाही का. तर पाणी कमी झालं ना का मित्रांनो, आपण चालतच जाणार आहे तिकडं. तर आता पाणी कमी व्हायची वाट बघतोय मित्रांनो. पाणी कमी झालं का आपण जाऊ तिकडं.
नमस्कार. पळायला पळ पळ पळ.
पळ लवकर ये, पळ. साधू पळ गाड्या आली इकडे ये. काय नाही दादा, तू पण उगाच काढली.
हे बघा मित्रांनो, आता आपण चाललोय आहे का पायी पायी चाललोय त्या किल्ल्यावर. काय गाडी भेटेना आता, 200-300 रुपये भाडा, 1000 रुपये भाडा सांगितलं, काय बोलायचं आता. त्याच्यामुळे पाय पायी चाललोय आपण. तुम्ही बघू शकता बीच कसला एकच नंबर आहे ना.
ती त्यांचं काय वरच
तू जात नाही ना, तुलाच काढलं माती भीती जात ते बघ.
त्यांनी आणली दुसरी चप्पल.
ना
तुम्ही आणलाय का?
नाही, मी नाही माहिती
म्हणून तिथं
हा का नाही गुत्ता नव्हता लागत.
हाय हाय का पप्पाला, हाय का? कर ना दादू.
येड्याचा तर माणसाचं पाय
काय खाताय स्टँडवर?
हा बघा मित्रांनो, किल्ला जवळच दिसतोय. हे बघा, हा बघा मित्रांनो, बघू शकता घोडा. हा बघा, मस्त आहे ना. हा मित्रांनो, किल्ला एवढा राहिलाय, तर आपण इथपर्यंत आलोय. हा बघ, इकडं चालता पण येत नाही. हा बघा, हा मित्रांनो, मग तुम्ही बघू शकता एकच नंबर. पाण्यातून चालाय एकच नंबर वाटतंय मित्रांनो, मस्त वाटतंय. तर आता तुम्ही बघू शकता, बघा तिकडे किल्ला पण आपण जवळ आलोय. पाणी काय कमी आहे मित्रांनो, बघा कमी आहे.
ध्यानात केलं. हा बघ
हा बघा मित्रांनो, किल्ला पण जवळ आलाय. काही घोडा राईड होती, पण घोडा राईडची जरा महागच आहे मित्रांनो. तर आमच्या एवढ्या जणांचे सांगितलेले नाही का, 800 आणि 1000 रुपये सांगितले, त्याच्यामुळं आम्ही पायी पायी चाललोय. हे बघा मित्रांनो, किल्ला आहे ना अगदी आता जवळच आलाय मित्रांनो. तर आपण पोहोचलो आता थोड्या वेळात. हे बघा पुढं पण गँग गेली आपली. हे बघा, तर पोहोचलो आपण थोड्या वेळात. कसं काय मित्रांनो वाटतंय तुम्हाला नाही का, आता आपण आलोय नाही का इथं, तर आता बघू आपण नाही का अजून काय काय तुम्हाला बघायला भेटतंय, तुम्हाला दाखवतो. हे बघा इकडे बघू शकता किल्ला. मित्रांनो बुटा हातात घेतले ते बघा खाली बघा,
अरे या दोघी कुठं?
चला तुम्हाला दाखवतो. हे बघा मस्त आहे पूर्ण. आता किल्ला गेलं ना, किल्ल्यातलं तुम्हाला दाखवतो बऱ्यापैकी. तर तुम्ही नक्की व्हिडिओ बघा पुढं काय काय होते ते. हे बघा मित्रांनो, पाणी आहे ना, पाणी संपलं आता पूर्ण नाही का. तर आपण याच्यावर आलोय आता, बीचवर आलोय जरा कोरडीवर.
संस्कार नो.
हे बघ काय चाललंय याचं बघा मातीत. चल चल
नो पिलुशी.
मित्रांनो, बघ गर्दी आहे बऱ्यापैकी गर्दी, तुम्ही पाहू शकता. चले संस्कार, चल लवकर. हे बघा मित्रांनो, आता आहे ना आपण किल्ल्याच्या अगदी जवळ आलोय. तर चाललोय मित्रांनो, बघा आपण चाललोय. हे बघा, हे बघा आपण मित्रांनो चाललोय. हे बघा किल्ल्याच्या ह्या साईडनं आलोय, मागच्या साईडनं मित्रांनो. किल्ल्याचा इंटरेस्ट त्या साईडला आहे, बघू शकता. हे बघा मित्रांनो, आपण आलोय आतमध्ये मित्रांनो, तुम्ही बघू शकता. मेन इंटरेस्ट ह्या साईडला आहे. आपण आहे ना काय मागच्या साईडनं आलो इकडून.
हा घेऊन ग.
पाणी नाही, पाणी खरटे.
खरं ते ना बघितलं ना तुला सांगितलं ना टाकून बघ.
हे बघा मित्रांनो, मेन इंटरेस्ट इकडे तुम्ही बघू शकता.
ते किती किती बघ विचारू किती विचारू बघ.
25 रुपये असेल.
मित्रांनो, ए, इकडे इकडे बघा मित्रांनो, हे बघा केळी बोरा बिरा तिथं शेंगा. आणि हे बघा मेन एंट्रन्स तिथे.
हा 140 द्या आम्हाला.
बोरं घेतलेत मित्रांनो बघा आपण. हे मस्त लागतात बोरं.
खाऊन बघ ना
तिखट टाकायचं का
थोडासा,
बाई? हे खातील ना, घे ना टाकून मग घे.
थोडस दाखवा बरं मावशी तुझा.
चला हातात घेऊन वरती जायचे ना.
अजून देऊ.
हा करू ना, चला सोडणार ना तुम्हाला. हे बघा मित्रांनो, आपण एंट्री केली आतमध्ये, बघू शकता तुम्ही. एक नंबर मेन दरवाजा. एंट्री करून आतमध्ये आले मित्रांनो, मस्त. ए इकडे संस्कार बघू शकता तुम्ही. एंट्रेन्स लिहिलेलं आहे इथं फुलावर. तुम्ही स्टॉप करून तुम्ही वाचू शकता काय माहिती ती. इथं पण एक मूर्ती आहे देवीची.
हे बघा मित्रांनो, इथं देवीची मूर्ती आहे इथं.
हे बघा इथे एक विहीर आहे वाटतं, बारीक तळे, पाणी एक नंबर आहे बघा मित्रांनो, गोडा पाण्याचा इथं तलाव. हे बघा मित्रांनो, इथं माणसं राहतात वाटतं, तुम्ही बघू शकता किल्ल्यामध्ये आतमध्ये माणसं राहतात, तुम्ही पाहू शकता. इथं कैरी बिरी भेटते मित्रांनो सगळं. हे बघा तर मित्र किल्ल्यामध्ये आलोय आता आपण, तुम्ही बघू शकता. हे बघा बघा मित्रांनो, इथे एक मंदिर आहे वाटतं, नाही तलाव आहे मित्रांनो.
ए तलाव आहे.
त्याला खूप खूप मोठी मासे नाहीये.
तुम्ही बघू शकता कसला तलाव आहे, एकच नंबर. तुम्ही पाहू शकता.
हो पण
या मित्रांनो इथे आहे ना तलावाचं पण आहे. बघा इथं मंदिर आहे मित्रांनो, तिकडं बघा इकडं हनुमानाचं मंदिर आहे मित्रांनो.
बघू शकता मारुती इथे.
चला मंदिरात जायचे ना, चला इकडनं. मंदिरात आलोय मित्रांनो आपण, बघू शकता तुम्ही.
गणपतीचं मंदिर आहे मित्रांनो.
बघा गणेश्वराचं मंदिर आहे मित्रांनो. इकडे पण मंदिर आहे मित्रांनो, बघू शकता. बघा तुळशीचा बघा कट्टा कसा आहे तुम्ही मित्रांनो बघू शकता, एकच नंबर आहे तुळशीचा वट्टा, बघू शकता. तर मित्रांनो हे मंदिरात आलोय आपण मित्रांनो, शिवलिंग आहे मित्रांनो नाही का. बघा किल्ल्याच्या ह्या साईडला आलोय मित्रांनो आपण.
वर जायला बघ ना इकडून असं. तिकडे चढ नाही परत वर.
इकडं बघा मित्रांनो, हा इकडं मागचा दरवाजा असं मला वाटतंय, मागचा दरवाजा आपल्याला असं वाटतंय. तुम्ही बघू शकता किल्ल्याची मागच्या साईड आहे असं वाटतंय. ती एवढी म्हणते मित्रांनो. बघा मित्रांनो, आपण वर आलोय किल्ल्यावर.
तर मित्रांनो, आपण किल्ल्यावरून आलो बरं का. किल्ल्यावरून येताना याचा व्हिडिओ नाही काढला आपण.
हे बघा मित्रांनो, आता आपण आलोय अलिबागला. बघू शकता तुम्ही इकडं,
मोबाईल एकदा सांगितलेलं ऐकत.
तुम्ही बघू शकता. हे बघा, ते दे इकडे दे. हे बघा, आपण आले अलिबागच्या तिथंच हे गार्डन आहे मित्रांनो शेजारी. तुम्ही बघू शकता बारीक पोरांना खेळण्यासाठी. आणि चेंजिंग रूम आहे वाटतं इथं, आणि पैसे देऊनच वाटतं चार्जेस, काय माहिती नाही आपल्याला, पण जाऊ दे इथं बघू.
तर मित्रांनो, इथं गरम पाणी भेटतंय मित्रांनो. गरम पाण्याचा चार्जेस 35 रुपये बादले एक. तर आंघोळ पण करता येते आपल्याला नाही का.
मित्रांनो बघू शकता तुम्ही इकडं बघा, इकडं संस्कार पण आहे. ए इथपर्यंत पाणी आलंय, पाणी लय आलंय. अगं मित्रांनो, आता बीचवर बघा भरती आले मित्रांनो, पाणीच पाणी झालंय. तर आपण आता चाललोय इकडं नाही का. हे बघू शकता तुम्ही, एकच नंबर. बघा मित्रांनो, आज आपण बीचवर आलोय, मस्त आहे बघा.
माझा व्हिडिओ करता असं मी बदाम बदाम.
तर संध्याकाळचे 6:30 वाजले मित्रांनो. तर आपला फिरून झालेलं बीच. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, अजिबात विसरू नका.